जय रोहिदास. मी Dr. Shantaram Karande, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष. या ठिकाणी रविवार दिनांक 9 मार्च रोजी उत्तर मुंबईच्या वतीनं आदरणीय बबनराव घोलप साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि इतर खासदार आणि आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा चर्मकार समाजाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसंच पंढरीनाथ पवार साहेबांनी एक पुस्तक लिहिलं आहे श्यामसुंदर सोन्नर यांच्या सहकार्याने, त्याचासुद्धा प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि काही गुणवंतांचा काही समाजभूषण पुरस्कार त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. असा हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी दादाभाऊ माने, बाबू गोरे, संतोष डावरे, सूर्यकांत कांबळे, वसंत वाघचौरे, रुपेश जाधव आणि कांचन खाडे, शीतल पवार अशा या सगळ्या लोकांनी मिळून केलेलं आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं संबंध चर्मकार समाजाला या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण चारकोप सेक्टर 3च्या या मैदानामध्ये उद्याचा हा सोहळा अनुभव घेण्यासाठी कृपया जातीने उपस्थित राहायचं आहे. मला अपेक्षा आहे, मला आशा आहे, मला खात्री आहे की आपण ज्यांना ज्यांना वेळ मिळेल, ज्यांना ज्यांना शक्य होईल ते ते या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय बबनराव घोलप साहेब जे माजी समाजकल्याण मंत्री आहेत त्यांचं अनमोल मौल्यवान भाषण मनोगत या ठिकाणी ऐकायला येतील. आणि शाहीर भीमराव जे शाहीर आहेत हे आंबेडकरांवर आणि आदरणीय नानांवर पोवाडे गाणार आहेत, त्या रोहिदासांवर सुद्धा पोवाडे गाणार आहेत. यांचंसुद्धा आपण कार्यक्रम अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे आणि तुम्ही शेकडोच्या संख्येने या ठिकाणी याल असं मी या ठिकाणी विनंती करतो. तसंच या कार्यक्रमाचं आयोजनचा मोठा वाटा संतोष डावरेच्या माध्यमातून आम्ही जे सांगितलं घ्या अगोदरच, तर संध्याताई जोशी ज्या माजी नगरसेविका आणि शिक्षण समिती अध्यक्ष आहेत यांनी उचललेलं आहे. ते आपल्या समाजाच्या नसलं तरी आपल्या समाजाच्या कार्यक्रमासाठी त्यांचं सतत या ठिकाणी मोठं काम आपल्यासाठी असतं आणि त्यांच्यासुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये आपण समाज भूषण पुरस्काराचं या ठिकाणी वितरण करणार आहोत. आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान करून देऊन याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास, जय भीम.
मला वाटलं पाहिजे ना. चला आता कारंडे साहेब आपल्याला हॉटेलला घेऊन.